देवाची करणी आणि नारळात पाणी अशी म्हण आहे, मात्र यातून दैवी चमत्कार आणि निसर्गाची किमया अधोरेखित करण्यात येते. निसर्ग किती किमया करू शकतो हे बोर्ली पंचतन येथे दिसून आले. सर्वांना अचंबित करणारी घटना या ठिकाणी घडली असून या ठिकाणी एका बकरीने 6 पायाच्या पाटीला जन्म दिला आहे. गावठी जातीच्या या बकरीने संकरित पद्धतीने पिलांना जन्म दिला. यात एक बोकड आणि एक पाट जन्माला घातली. ही घटना बोर्ली येथील लियाकतभाई अरब यांच्या शेती फार्मवर घडली असून 6 पायाच्या या मादी जातीची बकरी सुखरूप असून हा ईश्वराचा चमत्कारच मानला जात आहे. या घटनेने परिसरात आश्चर्य व्यक्त करण्यात येत असून हा चमत्कार पाहण्यासाठी नागरिक गर्दी करू लागले आहेत. Mehboob Patwari, VM news Marathi, Borli Panchatan, Shrivardhan, Raigad.
Hanif भाई, हे जे तुमची शेळीने दोन पिल्लू जे दिलेत आणि त्याच्यामध्ये आम्ही ऐकलात की एका पिल्लूला सहा पाय आहे, है ना? आणि ही जरा कुठली क्रॉस ब्रीड म्हणजे ब्रीड आहे, कशी आहे, ते थोडीशी माहिती सांगा.
ही आमची गावठी बकरी आहे, गावठी क्रॉस ब्रीड आहे आणि त्याच्यात हे दोन पिल्ले गावठी क्रॉसमध्येच आलेत आहे, क्रॉस ब्रीड आहेत हे.
हं. हं, हं.
त्याच्यातला एक आहे बोकड आणि एक आहे पाठ.
हं. हं.
पाठ आहे, तिला चारच्या ऐवजी 6 पाय दिला नाही ईश्वराने आणि 2 लघवी करायची जागा दिलेली आहे, 2 लघवी करायची जागा दिलेली आहे.
हं.
आणि हे आम्हाला मोठा कौतुक आहे ईश्वराचा. ईश्वराचा आभार मानतो आम्ही की आम्हाला ह्या त्यांनी 2 करंट दिला नाही.
फिर.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर 8637700070.
अच्छे लोक अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.